माजी मंत्री पद्माकर वळवी राष्ट्रवादीच्या वाटेवर. काँग्रेस भाजपचा प्रवास संपवून वळवी राष्ट्रवादीकडे. देवगिरी बंगल्यावर अजित पवारांची भेट. गणेशोत्सवापूर्वी पद्माकर वळवी राष्ट्रवादीच्या झेंड्याखाली. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील ज्येष्ठ राजकीय नेते आणि माजी क्रीडा मंत्री पद्माकर वळवी यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गट वाटेवर जाण्याचा संकेत स्पष्ट झाले आहेत. नुकतीच त्यांनी मुंबईतील देवगिरी बंगल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे आणि आपले खंदे समर्थक बापू कलाल यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार यांची औपचारिक भेट घेतली. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने वळवी यांना पक्ष संघटन बळकट करण्यासाठी कामाला लागण्याच्या सूचना देण्यात आल्या. पद्माकर वळवी हे दीर्घकाळ काँग्रेसमध्ये राहून विविध महत्त्वाचे पदे भूषवणारे ज्येष्ठ नेते आहेत. क्रीडा मंत्री पदावर असताना त्यांनी क्रीडा विकासासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता. काही वर्षापूर्वी त्यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला होता. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी भाजपातून बाहेर पडत आदिवासी पार्टीच्या माध्यमातून अक्कलकुवा धडगाव मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. संघटनात्मक नेतृत्वातून पुढे आलेले वळवी यांनी आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी सातत्याने लढा दिला आहे. त्यांची कन्या सीमा वळवी या नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष असून त्या अजूनही काँग्रेसमध्ये सक्रिय आहेत. त्यामुळे वळवी यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाकडे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळाकडे लक्ष लागले आहे. याबाबत पद्माकर वळवी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या घडामोडींना दुजोरा दिला असून आपला पक्षप्रवेश सतरा ऑगस्ट नंतर व गणेश चतुर्थीपूर्वी होणार असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यांच्या या हालचालीमुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी मतदारसंघातील आगामी निवडणुकीचे गणित बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.